गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. तुमकां सगळ्यांक महाशिवरात्रीच्यो हुणहुणीत परबी. बाजूकूच रामनाथी आसा. सो रामनाथी आज जत्रा आसा. दर वर्सा महाशिवरात्रीक रामनाथी जत्रा आसता. म्हाका वचपा मेळटलें की ना तें खबर ना. प्रिनेश वतलो. आनी आयज हांव महाशिवरात्रीचे मणगणें करतलें आनी तेची रेसिपी बऱ्याच फावटी हांवें तुमकां दाखयल्ली आसा. पूण आज रेसिपी न्हय, आज डायरेक्ट तुमकां तयार केल्ली थाळीच दाखयता. सो ब्लॉग शेवटपर्यंत पळया.
2 hours later.
जास्त काय नाही, शीत, मणगणें आणि हे चण्याचे तोणाक. या जेवायला.
The next day.
हा, आज दुसरो दीस. काल काय शिवरात्र आशिल्ली, ताका लागून हांवें कांय शूट करूंक नाशिल्लें. तुमकां जेवण दाखयलें तितलेंच. हांवें एक विचार केलो, तुमकां कशें दिसता म्हाका कमेंटात सांगा. असा विचार करते की मी टिफिन ब्लॉग स्टार्ट करणार आहे आणि <laughs> टिफिन ब्लॉगमध्ये तुम्हाला कदाचित बघायला भेटणार आहे टिफिन ऑफकोर्स, पण टिफिनच्या आतमध्ये काय आहे आणि हा टिफिन कुठे जाणारा नाही आहे. हा टिफिन हा माझा टिफिन असणार आहे. आणि आपण किती दिवसांचा करूया तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी पोल घालेन. तुम्ही जितक्या दिवसांचा द्याल तितक्या दिवसांचा आपण हा टिफिन ब्लॉग सिरीज चालू करूया. आणि कसं वाटतंय सांगा मला. तर मी पहिला जो टिफिनचा ब्लॉग आहे तो शूट केलेला आहे. आता तुमच्यावर आहे की तुम्ही काय करताय. सो येस, आणि या टिफिन ब्लॉगमध्ये तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटणार आणि शॉर्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, कारण की हा टिफिन सिरीज आपल्या शॉर्ट ब्लॉगमध्येच असणार आहे. So yes.
5 hours later.
बापरे, सांज झाली. लाईट सदाचीच आसा, सदाचीच प्रॉब्लेम जाता लायटीचो. चला दिवो लावया. ह, फायनली लागली. चला दिवो लावया. आज कोण ना घरा, दिनेशूय ना, प्रिनेशूय ना आणि जयेशूय ना. हांव एकटी, अकेला जीव, अकेला जीव सदाशिव.
बात तो सही है.
चलो दिवा लावया.
चला, दिवो लावन जाल्लो आसा. हा, मांजर लोकांचो फूड संपले. छळताय तुम्हाला. त्यांचं फूड येत नाही तोपर्यंत त्रास देणार आहेत ते लोक. वो चला, तर असो आशिल्लो आयचो दीस, आयचो ब्लॉग. I hope तुमकां आवडलो आसतलो. आज काय ना, आज दीसभर घरात कितें करताले ते दाखयताले तुमकां. सो येस, I hope तुमकां आवडलो आसतलो हो छोटोसो ब्लॉग. आनी व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळोया फाल्यांच्या ब्लॉगात. देव बरें करूं. Good night.